नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहे करुटल्याची भाजी. ही रानभाजी आहे आणि खूप अशी पौष्टिक भाजी आहे. तर ही भाजी करायसाठी सगळ्यात आधी आपण हे कटुरले धुवून घेऊ आणि कापून घेऊ. हे करुटले मी दोन भागात कापून घेतलेले आहेत. आता यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर बारीक कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपण सगळ्या करुटल्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण एक कढई गरम करायला ठेवली, त्यात तीन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. ह्या ह्या भाजीसाठी मी आता एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ कोमट पाण्यात मी अर्धा तास आधी भिजू घातली होती. ती डाळ आता आपल्याला ह्या भाजीत वापरायची आहे. तेल छानपैकी गरम झालेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी आणि जिरं घालायचं आहे. आता यात आपण चिरलेला एक कांदा घालूया. कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान झालेला आहे, त्यात थोडीशी लसणाची पेस्ट घालत आहोत आपण. थोडासा कढीपत्ता. आता यात आपण थोडीशी हळद टाकत आहे, अर्धा चमचा, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. हे सगळे मसाले छानपैकी परतून घ्यायचे आहेत. आता यात टाकत आहेत आपण बारीक चिरलेले आपले करुटले. सगळे करुटले टाकून घेतोय, छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आणि आता यात आपल्याला सोडायची आहे आपण भिजू घातलेली हरभऱ्याची डाळ. यात आपण घालत आहे हरभऱ्याची डाळ. ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ही डाळ आणि करुटले शिजायसाठी आपल्याला यात थोडंसं पाणी घालायचं आहे शिजायसाठी. आणि चवीपुरतं मीठ.
हे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि मंद आचेवर झाकण ठेवून याला आता आपण शिजू द्यायचे. आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. हे पहा, हरभऱ्याची डाळ पण छानपैकी तुटत आहे आणि करुटले पण छान शिजलेले आहेत. आता यात वरून घालू आपण सांबार. तुम्हाला ही करोटलीच्या भाजीची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.